Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अपघात प्रकरणी दुचाकी चालकावर शहापुर पोलिसात गुन्हा. भरधाव वेगाने मोटरसायकल चालवून समोरून धडक देऊन जखमी केल्याप्रकरणी एका दुचाकी स्वारावर शहापुर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहन मारुती बत्ते, वय वीस, राहणार मानकापूर याने याबाबत फिर्याद दिली आहे. अधिक माहिती अशी की तेरा मार्च रोजी रात्री साडेबारा वाजता फिर्यादी रोहन बत्ते हा आपल्या दुचाकीवरून येत असताना समोरून मोटारसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ एफ एच दहा बावीस वरून आलेल्या चालकाने जोरात अपघात करून निघून गेला. त्याचे नाव समजू शकले नाही. यामध्ये फिर्यादी जखमी झाल्याने उपचार घेऊन परतल्यानंतर त्याने संबंधित वाहन क्रमांकावरून दुचाकी चालकाविरोधात फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल कोष्टी हे करीत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.